नांदेडमध्ये आज दिवसभराचा पाऊस थांबलेला आहे यानंतर काही साथीचे आजार व इतर आजार पसरू शकतात त्या अनुषंगाने औषधोपचारासह प्रशासनाचे आरोग्य टीम सतर्क आहे पुढचे दोन ते तीन दिवस सतर्क राहून नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी कुठलीही गोष्ट असेल तर नागरिकांनी प्रशासनाच्या संपर्कात राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे नमस्कार आ, मी राहुल कर्डिले जिल्हाधिकारी नांदेड सर्व नांदेडकरांना माझं आव्हान आहे की आता आज जो दिवसभर आपल्याकडं पाऊस झाला तो आता थांबलेला आहे परंतु तरी पण आपण आज सतर्क राहू कारण पाण्याची पातळी खाली आहे पाऊस थांबला आहे परंतु यानंतर काही साथीचे वा, आजार किंवा इतर आजार पसरू शकतात त्या अनुषंगाने महापालिका आणि आरोग्य टीम यांना पण आम्ही सतर्क केले आणि त्यानंतर मग जे काय स्प्रेइंग असेल फॉगिंग असेल किंवा मेडिसिनची उपलब्धता या अनुषंगाने आम्ही कारवाई करू परंतु आपणही आपल्या आरोग्याची काळजी घ्या हे सगळ्यांना आव्हान आहे सध्या स्थितीमध्ये आपल्या विष्णुपुरी डॅममध्ये येणारी जी आवक आहे ती कमी झाली शहाऐंशी हजारापर्यंत ती गेली त्यामुळं विष्णुपुरीतून जो होणारा डिस्चार्ज आहे तो एक लाख सहा हजार होता तो आपण आता एक किट बंद करून तो शहाण्णव हजारपर्यंत कमी करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि कोचंपाड डॅम आहे तिथून होणारा विसर्ग आता था साडेपाच था लाख क्युसेक्स क्यू आहे तर तिथल्या इरिगेशन सेक्रेटरी प्रशांत पाटील साहेबांना मी बोललोय तर ते पण प्रयत्नशील आहेत की तो तेवढाच कंटिन्यू राखतील जेणेकरून आपला धर्माबाद भाग बिलोली आणि काही प्रमाणात आपला आ, जो देगलूर एरिया आहे तिथला प्रेशर थोडा कमी होईल दुसरी गोष्ट म्हणजे अहमदपूर उदगीर आणि बिदर यांच्याही मी सातत्याने संपर्कात आहे बिदर कलेक्टर आणि लातूर कलेक्टर यांच्याशी माझं बोलणं झालंय आणि सुदैवाने कुठला अलर्ट तिकडं नाही आहे पाऊस तिकडं कमी झालाय थांबलाय त्यामुळं मनारसमध्ये कॅचमेंट येणारं जे पाणी आहे ते पण आपलं कमी होईल आणि परिस्थिती थोडीशी पूर्वपदावर येईल अशी अपेक्षा आहे तथापि आपण पुढचे दोन तीन दिवस सत्र राहा आणि कुठली गोष्ट असेल तर प्रशासनाशी संपर्क साधा धन्यवाद परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा के टी एन महाराष्ट्र न्यूज चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा पुढील ग्रुपवर शेअर करा